नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी दुकानात असते तेव्हा तिला रुजिदाचा फोन येतो. तेव्हा लगेच मंजू आता फोन उचलते. आता ती रुजूला म्हणू लागते, काय गं कशासाठी फोन केलाय? तेव्हा रुजिदा म्हणत असते, अगं रायाबद्दल काही कळलं का, भेटला का तो तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही गं रुजिदा, तो भेटलाच नाही, कुठे गेलाय त्याचा काही पत्ताच लागत नाही. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मंजू काल जे काही झालं त्यात रायाची काही चूक असेल असं मला तरी वाटत नाही, पण तो आज सापडत नाही, नक्की काहीतरी गडबड वाटते बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, असं आहे का, मग ठीक आहे, आपल्याला त्याला शोधावंच लागेल, कुठे गेला हे सगळं काही शोधून काढावंच लागेल. त्याच वेळेस आता लगेच फोन बंद होताच टिपिकल आणि डंकी धावत येतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊ कुठे आहे, रायाभाऊ असे म्हणून आता लगेच मंजिरी दुकानातून बाहेर येते आणि म्हणू लागते, काय झालं, नाही सापडला का राया, कुठे गेलाय, काही पत्ता लागला की नाही? तेव्हा लगेच आता टिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, नाही ना, रायाभाऊ कुठेच सापडत नाही, आम्ही चौकीत सगळीकडे जाऊन बघितलं, अख्खं गाव धुंडाळले, पण रायाभाऊ कुठेही सापडत नाही हो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, असा कसा सापडत नाही आहे, हा राया गेला कुठे नेमकं, कुठे कामासाठी गेलाय का, विचारा ना तुम्ही सगळ्यांना. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, नाही आम्ही अण्णाकडेही गेलो होतो, त्याला काही काम पण नाही सांगितलेलं अण्णाने, मग कुठे गेला रायाभाऊ? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, असं कसं गायब होऊ शकतो हा राया कुणालाही न सांगता? त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो मंजिरी, रायाभाऊ तुलाच भेटायला निघाला होता सकाळी सकाळी, पण आम्ही तुझ्या घराकडे सगळ्यांना चौकशी करून बघितलं, पण कोणी बी रायाभाऊला तिकडे नाही बघितलं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, मग याचा अर्थ रायाबरोबर नक्की काहीतरी घडलंय, आपल्याला त्याला शोधून काढावं लागेल. असे म्हणून आता मंजिरी लगेच राधाला म्हणू लागते, राधा तू दुकान सांभाळ, आम्ही रायाला शोधून येतोच. असे म्हणताच आता डंकी, डिपिकल आणि मंजिरी तर रुजिदाही आलेली असते. आता चौघे मिळून इथे रायाला गावाकडे सगळीकडे शोधत असतात. आता मंजिरी जोरजोरात रायाला आवाज देत असते, पण रायाचा कुठेही पत्ता लागत नाही. त्याच वेळेस आता डिपिकलमध्ये असतो, रायाभाऊ कुठे तू, लवकरात लवकर ये, आम्ही तुला शोधतोय रायाभाऊ. असे म्हणून आता सर्वजण रायाला जोरजोरात आवाज देत सगळीकडे शोधत असतात. त्याच वेळेस आता डिफिकलला तिथे रायाची गाडी दिसते. तेव्हा लगेच डिफिकल धावत येतो आणि म्हणू लागतो, हे बघा हे बघा, इकडे रायाभाऊची गाडी आहे, कुठे गेला रायाभाऊ अशी गाडी सोडून आणि गाडीची अशी अवस्था. त्याच वेळेस आता लगेच डंकी म्हणू लागतो, डिफिकल याचा अर्थ रायाभाऊ बरोबर काही वाईट तर घडलं नसेल ना? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, तोंडाला येईल ते काय बोलतोय तू, गप्प बैस, आपल्या रायाभाऊला काहीही होणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी येते आणि म्हणू लागते, रायाची गाडी अशी इथे, नाही नाही तू त्याला का बोलतोय डिफिकल, तो जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर, राया अशी गाडी सोडून कधीही जाऊ शकत नाही, याचा अर्थ रायावर नक्की काहीतरी संकट आलंय, आपल्याला त्याला शोधावं लागेल, तो नक्की इथेच कुठेतरी असेल, आपण पोलिसांकडे जायचं का?
म्हणजे ते आपली मदत करतील रायाला शोधण्यासाठी. त्याची गाडी सापडली आहे ना आता आपल्याला. त्याच वेळेस इन्स्पेक्टर जयचा आता मंजिरीला फोन येतो. आता मात्र लगेच फोन उचलताच मंजिरी घाई गडबडीत जयला म्हणू लागते, जय लवकर ये, इकडे काय झालंय ना काही कळतच नाहीये. तेव्हा जय म्हणू लागतो, काय झाले मंजिरी आणि तू एवढी का घाबरली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय, रायाचा काही पत्ताच लागत नाहीये, आम्ही सकाळपासून शोधतोय त्याला, कुठे गेलाय काही सापडत नाहीये आणि त्याची आता गाडी सापडली, त्यामुळे प्लीज जय तुम्ही लवकर या आणि राया कुठे गेलाय ना हे शोधून काढा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं हो हो मंजिरी, तू एवढी का पॅनिक होते? तो राया गुंड एक, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, गुंड जरी असला ना तो एक माणूस आहे आणि आता तो सापडत नाहीये, त्यामुळे त्याला सापडणं आपलं काम आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो मंजिरी ते सगळं ठीक आहे, पण तू हे विसरली की काय काल रायाने आपल्याबरोबर काय केलं ते? तेव्हा लगेच मंजिरी आता जयला रागाने ओरडून म्हणू लागते, हे बघा जय सर, जोपर्यंत मला आठवतंय ना तोपर्यंत काल मला राया कुठेही दिसला नाही आणि तुम्हीही बेशुद्ध पडला होता ना, त्यानंतर तुम्हालाही राया दिसला की नाही, मग कशावरनं हे सगळं रायाने केलं असेल? त्याने काही केलेलं नाही आहे जय सर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कशावरून तू त्याची बाजू घेते? अगं ती त्याचीच माणसं होती आणि हे असले कामं फक्त गुंडांचेच असतात, त्यामुळे त्यानेच हे सगळं केलेलं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे सगळं विचारण्यासाठी मी त्याला शोधते आणि त्यामुळे आधी आपल्याला त्याला शोधावं लागेल आणि मग काय ते बघावं लागेल, त्यामुळे प्लीज जय सर तुम्ही लवकर या. आता मात्र इथे टिपिकल आणि डंकी खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण आता रायाभाऊची गाडी सापडली पण रायाभाऊ कुठे या सगळ्याचा ते विचार करत असतात. त्याच वेळेस आता लगेच इथे इन्स्पेक्टर जय आणि हवालदार साळुंके आलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय सर बघा ना रायाची गाडी इथे, पण राया कुठे सापडतच नाही आहे हो, आपल्याला त्याला शोधावं लागेल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, साळुंके बघा बरं गाडीची नीट चौकशी करा, फोटो वगैरे काढा, नेमकं झालंय काय आपल्याला शोधावं लागेल. तेव्हा मंजिरी आता खूपच कासावीस करून आता जयला म्हणत असते, काही झालं तरी रायाला काही होता कामा नये, तो नीट व्यवस्थित असला पाहिजे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं हो मंजिरी, तू एवढं का टेन्शन घेते त्या रायासाठी, सापडेल तो, असेल इथेच कुठेतरी. आणि मगाशी माझ्यावरती फोनवरती किती उद्धटपणे बोलली तू, असं बोलत असतात का? काल त्याने जे केलं ते विसरून चालणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा जय सर, राया एक गुंड जरी असला ना तरी तो माणूस आहे आणि तो असं काही करणार आहे हे मला बिलकुल पण वाटत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अहो असले गुंडांचे असेच कामं असतात, तुम्हाला समजत कसं नाही मंजिरी, मी किती सांगण्याचा प्रयत्न करतो पण तुम्ही माझं ऐकत का नाही हेच मला कळत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा जय सर, राया माझ्या दुकानात काम करतो, माझ्या बिझनेसमध्ये मला तो मदत करतो आणि मी त्याच्याशी रोज बोलते. मला तो कसा आहे, ठीक आहे की नाही हे बघावंच लागेल. आणि तो गुंड जरी असला ना तरी माणूस म्हणून मनाने खूप चांगला आहे. त्यामुळे प्लीज आता तुम्ही त्याला शोधा ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो हो, मी माझ्या माणसांशी बोलतो. आता मात्र मंजिरी तिथेच बाजूला उभी असते. तेव्हा जय आता मनाशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, आता मंजिरी तुला माझ्यापासून कोणीही दूर करणार नाही. आता तू माझ्या जवळ येणार, कारण आपल्यामध्ये जो काटा होता ना राया, त्याला आता मी मातीत गाडलाय. आता तुमच्यासाठी काय पण, असे म्हणून गालातल्या गालात हसू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी आता जयजवळ येते आणि म्हणू लागते, जय सर काय झालं, कुठे शोधायचे, चला ना मग पटकन. तेव्हा लगेच आता तिथे गणरायाची मूर्ती बसवलेली असते. सर्व लोक आता इथे मिरवणूक काढून नाचत असतात. तेव्हा लगेच मंजिरी आता गणरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, हे गणराया विघ्नहर्ता, तू नेहमी तुझ्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतो आणि आज तुला रायाच्या मदतीला धावून यायचे. राया जिथे कुठे असेल ना तिथे त्याला व्यवस्थित सुखरूप ठेव आणि त्याला लवकरात लवकर परत आण, असे आता मंजिरी देवाकडे म्हणू लागते. आता मात्र जयला खूपच राग येतो, कारण मंजिरी इथे रायासाठी खूपच काळजी करत असते. तर आता जय, हवालदार साहेब, मंजिरी, डिपिकल डिंकी सर्वजण आता गावात इकडे रायाला शोधू लागतात. आता मात्र रायाला ज्या ठिकाणी पुरलंय त्या ठिकाणी जय आता आलेला असतो. तिथे तो दगड त्या गुंडांनी ठेवलेला असतो. त्याच वेळेस आता हवालदार साळुंके जयला खुणवतात आणि याच जागी रायाला पुरलंय हे सांगू लागतात. आता मात्र जय खूपच खुश होतो. आता जय त्या दगडावरती पाय ठेवतो आणि म्हणू लागतो, राया राया, आता कोण वाचवणार रे मंजिरीला माझ्यापासनं? तुला सांगितलं होतं माझ्यामध्ये येऊ नको, पण आता तू ऐकलं नाही, मग आता गाडलं तुला इथे आणि आता तर मी तुझ्या मृत शरीरावरती उभा पण आहे. राया हरलास तू, आता मंजिरी माझी होणार. आता मात्र मंजिरी धावत येते आणि रायाला जोरजोरात आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी मला नाही वाटत राया इथे असेल म्हणून, आपल्याला ना दुसरीकडे शोधावं लागेल. त्याचेच डिपिकल आणि डंकी येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा प्लीज तुम्ही तिकडे आतमध्ये ते घरं दिसत आहेत तिकडे जाऊन बघा ना. आता डिपिकल आणि डंकी जोरजोरात रायाला आवाज देऊ लागतात. तेव्हा आता मंजिरीचं मन तिला सांगत असतं, राया नक्की इथेच कुठे असणार आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी तू हवालदार साहेबांना घेऊन पुढे हो बरं, मी येतोच मागणं, आपल्याला रायाला लवकरात लवकर शोधावं लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय सर काहीही करा पण प्लीज रायाला लवकरात लवकर शोधा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो मंजिरी ज्या अवस्थेत राया सापडेल त्या अवस्थेत मी तुझ्यासमोर घेऊन येईल, टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ज्या अवस्थेत म्हणजे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, मी पोलीस आहे आणि हे असले गुंड ना सारखे गुंडागिरी करत असतात, सारखे मारामारी करत असतात. त्यामुळे ना या गुंडाशी मारामारी, त्या गुंडाशी भांडणं, तू दादा मी दादा, इथला राज राजा मी, असं म्हणून ना त्यांचे सारखे भांडणं होत असतात. त्यामुळे ना मग कुणाचं बी कधी बरं वाईट होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे रायाचंही तसंच काही झालं असेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, हे गणराया, रायाबरोबर असं काही होऊ देऊ नको. राया जिथे कुठे असेल ना तिथे त्याला सुखरूप ठेव. असे म्हणून आता मंजिरी पुन्हा गणरायाला हात जोडू लागते. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू हो पुढे, मी येतोच, आपण शोधूया रायाला. आता मात्र मंजिरी लगेच जयला म्हणू लागते, का कुणास ठाऊक, पण माझं मन मला सांगतंय जय सर, राया इथेच कुठेतरी आहे. आता मात्र जयला तर शंका वाटू लागते, या मंजिरीला कसं समजलं राया इथेच आहे म्हणून? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं मंजिरी इथे नाही आहे राया, आपण बघितलं ना, चला आपण पुढे जाऊन बघूया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, त्याची बाईक पण इथेच सापडली, नक्की तो इथेच कुठेतरी असणार आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बाईकचं काय घेऊन बसली तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तो कधीही असं बाईक सोडून जाणाऱ्यातला नाही आहे, तो कुठे गेला असेल? तेव्हा जय म्हणू लागतो, काल जे झालं ना त्याच्यामुळे लपून बसला असेल, आता तोंड दाखवायला जागा नाही राहील ना, भुक्कड कुठला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा जय सर, राया भुक्कड नाही आहे आणि तो त्यातला तर बिलकुलच नाही. काल जे काही घडलं ना त्यात रायाची काही चूक नाही, ती माणसंही रायाची नसणार आहे आणि त्यात रायाने काही केलेलं नाही हे मला नक्की माहिती. तो असा भुक्कड तर बिलकुलच नाही आहे, जे काही असतं ना ते समोरासमोर असतं. आता मात्र मंजिरीला आठवतं, बैलगाडी शर्यतीच्या वेळेस रायाने तिची मदत केलेली असते, नानांना हॉस्पिटलला न्यायच्या वेळेस, असं खूप वेळास मंजिरीची रायाने मदत केलेली असते. तेव्हा आता तिला आठवतं, राया तिला म्हणालेला असतो, सामना कसा बरोबरीचा व्हायला पाहिजे मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी आता रडतच म्हणू लागते, ए राया, तू तर बोलला होता ना सामना कसा बरोबरीचा व्हायला पाहिजे, मग तू का खेळ सोडून जातोय? कुठेच राया तू, लवकर ये, मला खूप टेन्शन येतंय आता तुझं. असे म्हणून आता मंजिरी रडत असते आणि जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. आता मात्र घोरपडेला खूपच राग येतो, कारण मंजिरीच्या डोळ्यात रायाविषयी किती काळजी आहे हे त्याला दिसून येतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी तू ही जी काही रायाची काळजी करते ना ती मुळासकट उपटून टाकायची मला, म्हणून तर इथे मातीत गाडलाय त्या रायाला, आणि आता तो राया कधीही येणार नाही. असे म्हणून आता जय मनाशीच हसू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काहीतरी करा ना जय सर प्लीज.
राया इथेच कुठेतरी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही मंजिरी तू हो बरं, हवालदार साहेबांबरोबर पुढे हो बरं. आता मंजिरी लगेच पुढे निघालेली असतानाच तिची ओढणी त्या दगडात गुंतते. आता मात्र मंजिरी लगेच म्हणू लागते, नाही नाही, माझं मन मला पक्कं सांगतंय राया इथेच आहे. आता मात्र जय म्हणू लागतो, नाही नाही, असं कसं होईल, दगडात गुंतली ती ओढणी. असे म्हणून जय लगेच आता मंजिरीची ती ओढणी काढतो. आता मंजिरीचं मन तिला सांगत असतं, पण जयच्या म्हणण्यानुसार आता ती दबक्या पावलांनी तिथून निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी आता बघ, या रायाला मी इथे मातीत गाडलाय, त्यामुळे आता आपल्यामध्ये येणारा काटा मी कायमचा दूर केलाय मंजिरी, त्यामुळे आता तुला माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. असे म्हणताच आता लगेच खाली मातीतून रायाचा हात वर आलेला असतो. त्याच वेळेस राया लगेच आता इथे इन्स्पेक्टर जयचा पाय धरतो. आता मात्र डिफिकल्ट डंकी लगेच रायाचा हात बघून म्हणू लागतात, राया भाऊ. त्याच वेळेस मंजिरी पाठीमागे वळून बघते तर लगेच राया इथे इन्स्पेक्टर जयला खाली पडतो आणि मातीतून वर निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे राया जोरात ओरडतो. आता मात्र मंजिरी खूप घाबरलेली असते, ती रायाकडेच बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायरच्या घरच्यांसमोर घोरपडे तुझा खरा चेहरा आणणार हा राया, आणि ज्याने कोणी या रायाला मातीत आडवा पाडलाय ना त्याला सोडणार नाही हा राया. असे म्हणून आता राया लगेच जोरात ओरडतो. आता मात्र इन्स्पेक्टर जय खूपच घाबरलेला असतो, कारण आता राया जिवंत असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणू लागते, राया तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना, राया तू इथे कसा आला? त्याच वेळेस राया आता इथे खड्ड्यात त्याला पुरलेलं असल्यामुळे त्याचा श्वास त्याला घ्यायला त्रास होत असतो, त्यामुळे आता तो लगेच बेशुद्ध पडतो. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, राया भाऊ काय झालं तुला, राया भाऊ. तर इकडे इन्स्पेक्टर जय म्हणत असतो, याला एवढं मातीत गाडलं तरी हा जिवंत कसा काय, काय होतंय ना कळतच नाहीये मला. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जय सर लवकर इकडे या, रायाला आपल्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, चला पटकन. आता लगेच डिफिकल्ट डंकी सगळेजण आता रायाला उचलून हॉस्पिटलला घेऊन जातात. त्यानंतर इथे आता संध्याकाळी रायाला त्याच्या अड्ड्यावरती आणलेलं असतं, पण तरीही तो अजून शुद्धीवर आलेला नसतो. त्याच्या नाकाला डोक्याला पट्ट्या केलेल्या असतात. आता मात्र डिफिकल आणि डंकी रडत असतात. तर आता इन्स्पेक्टर जय आणि मंजिरी तिथेच असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, डिफिकल्ट डंकी तुम्ही रडू नका, आता आपण वेळेत त्याला हॉस्पिटलला नेलं होतं की नाही, तुझ्या रायाभाऊला काही होणार नाही. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, मंजिरीताई खरं सांगतो, रायाभाऊ आमचं सगळं काही आहे, आई भाऊ भाऊ बहीण सगळं काही आहे. आमचा दिवस उजाडतो ना तो रायाभाऊपासून आणि रात्र होती ती पण रायाभाऊपासून, त्यामुळे आम्ही त्याच्याशिवाय नाही राहू शकत, असं शांत पडलेलं आम्ही नाही बघू शकत त्याला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, डिफिकल काळजी करू नको, रायाला काही होणार नाही, त्याला थोडासा त्रास झालाय ना श्वास घ्यायला, तो लवकरात लवकर ठीक होईल, येईल तो शुद्धीवर, रडू नका बरं.
तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, एवढं रडायला काय झालंय तुम्हाला? सांगते ना ती, तो शुद्धीवर येईल म्हणून. वेळेत हॉस्पिटलला नेलं होतं ना, मग एवढं का पॅनिक होताय, आरडाओरडा करतायत? जिवंत आहे तो अजून, मेला नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय काय बोलतोय तू? अरे त्यांचं रडणं साहजिक आहे, राया त्यांच्यासाठी खूप काही करतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण तो ठीक होणार आहे ना, मग का रडतायत हे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा काही होणार नाही तुमच्या रायाभाऊला आणि मी इथे थांबते तुमच्याबरोबर, मी त्याला असं सोडून नाही जाऊ शकत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू का थांबते इकडे आणि तू जर अशी इथे थांबली तर लोक काय म्हणतील? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, कोण बघणार आहे मला इथे आणि कुणाला उत्तरं द्यायचीत मला? नाना जीजीला ना. माणुसकीपेक्षा जास्त मोठं काहीही नसतं, हे मला नाना आणि जीजीने शिकवलं आणि त्यामुळे जेव्हा त्यांना कळेल ना रायाची अशी अवस्था आहे आणि मी त्याला सोडून आले असे म्हणताच ते मला बोलतील, त्यामुळे मला इथे थांबायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण मंजिरी, पण मंजिरी म्हणू लागते, नाही, मी रायाला जोपर्यंत शुद्ध येत नाही तोपर्यंत इथून कुठेही जाणार नाही, अशा अवस्थेत सोडून मी घरी नाही जाऊ शकत. त्यानंतर आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया शुद्धीवर आलेला असतो. आता मात्र मंजिरीला कसं इन्स्पेक्टर जयने बाहेर डिनरसाठी नेलेलं असताना गुंडांचा प्लॅन करून बेशुद्ध केलेलं असतं. हा सगळा व्हिडिओ रायाने त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला असतो आणि आता राया लगेच घोरपडेला म्हणू लागतो, हे बघ घोरपडे, आता तुझा खेळ संपला. मिस फायरच्या घरच्यांसमोर हा सगळा तुझा पिक्चर मी दाखवणार आणि तुझं खरं रूप आणणार, असे म्हणून आता राया इकडे मंजिरीच्या घरी येतो. आता तो जोरजोरात मिस फायर सगळ्यांना आवाज देऊ लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आता कशाला आलाय तू इकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुम्हाला त्या घोरपडेचा खरा चेहरा दाखवायचा आहे, त्या दिवशी रात्री जे काही घडले ना ते तुम्हाला दाखवायचे, असे म्हणून आता लगेच राया तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवणार. आता मात्र घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर कसा येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.